कळंब तालुका ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडत संपन्न. आगामी 5 वर्षासाठी राजकीय समीकरणे बदलणार. कळंब तालुक्यातील 92 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदासाठीचे आरक्षण 16 एप्रिल रोजी पंचायत समिती सभागृहात जाहीर करण्यात आले. उपविभागीय अधिकारी संजय पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमात तहसीलदार हेमंत ढोकले, नायब तहसीलदार एस.डी. सांगळे, सहाय्यक गट विकास अधिकारी श्रीनिवास शिंदे, निवडणूक कर्मचारी एस.एस. पाचभाई, खलील शेख यांच्यासह तालुक्यातील सरपंच, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोन चिमुकल्यांच्या हस्ते चिठ्ठ्या काढून आरक्षण निश्चित करण्यात आले, ज्यामुळे आगामी सन 2025 ते 2030 या कालावधीत गावगाड्यांची धुरा कोणाच्या हाती जाणार, यावर आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. जाहीर झालेल्या आरक्षणानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण गटासाठी जागा आरक्षित झाल्या आहेत. कळंब तालुक्यातील सरपंच पदासाठी निश्चित झालेले आरक्षण पुढीलप्रमाणे: अनुसूचित जातींसाठी पिंपरी शिराढोण, डिकसळ, जायफळ, वडगाव शिराढोण, भाटशिरपुरा, सापनई, सातेफळ, गौर, वाकडी केज या गावांचा समावेश आहे. अनुसूचित जाती महिलांसाठी शिंगोली, पाथर्डी, देवळाली, कनेरवाडी, जवळा खुर्द, आवाडशिरपुरा, कोथळा, मंगरुळ, बाबळगाव या गावांचा समावेश आहे. अनुसूचित जमातीसाठी नागुलगाव तर अनुसूचित जमाती महिलेसाठी घारगाव हे गाव आरक्षित असणार आहे. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी वाठवडा, येरमाळा, शेलगाव दिवाने, भोसा, अडचुळवाडी, दुधाळवाडी, हशेगाव शिराढोण, देवधानोरा, सौंदाणा ढोकी, एरंडगाव, हसेगाव केज, खडकी, दहिफळ. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी नायगाव, मलकापूर, संजितपूर, हळदगाव, शेलगाव, जहागिरी शेलगाव, पानगाव, माळकरंजा, शिळका धानोरा, रत्नापूर, भाटसांगवी, वडगाव जहागिरी, बोरगाव निपाणी, बोरगाव खुर्द. तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी इटकूर, ढोराळा, इकुरका, ताडगाव, पिंपळगाव डोळा, आडाळा, सातारा, भोगजी, रायगव्हाण, बहुला, आथर्डी, बर्माचीवाडी, इस्तळ, वाकडी, बोरगाव धनेश्वरी, बोर्डा, हिंगणगाव, करंजकल्ला, लोटा पश्चिम, मोहा, नागजरवाडी, शिराढोण, वाघोली, सौंदाणा आंबा. तर सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी रांजणी, पाडोळी, चोराखळी, उपळाई, हावरगाव, दाभा, खोंदला, गंभीरवाडी, बांगरवाडी, कोठवाळवाडी, बोरवंटी, लासरा, वानेवाडी, उमरा परतापूर, गोविंदपूर, गौरगाव, खामसवाडी, लोटापूर्व, मस्सा खंडेश्वरी, तांदूळवाडी, पिंपळगाव कोठावळे, खेरडा, अंदोरा आणि बारातेवाडी अशा पद्धतीने 92 ग्रामपंचायतीसाठी आरक्षण सोडत पूर्ण झाली आहे. सर्व प्रकारच्या बातम्यांसाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.